नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, MBBS प्रायव्हेटचा थर्ड राऊंडचा Category Wise Cutoff किती असू शकणार आहे ते अगदी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि MBBSच्या जवळजवळ गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटच्या 330 जागा ह्या वाढणार आहेत. तर आता हे आपल्याला सीट मॅट्रिक्स आज संध्याकाळी उशिरापर्यंत येणारच आहे, त्याच्यामध्ये ह्या नक्कीच ह्या सीट्स ॲड होणार आहेत. अगदी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा ह्या दोन्ही मिळून 330 जागा ह्या वाढणार आहेत. आणि ही मेरिट लिस्ट आपल्याला काल आलेलीच आहे. तर MBBS आणि BDS third राऊंडची मेरिट लिस्ट आलेली आहे. तर त्यासाठी थर्ड राऊंडसाठी किती विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेले आहेत ते पण अगदी सांगणार आहे. तर जवळजवळ 500 550 प्लस विद्यार्थ्यांनी सुद्धा नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि थर्ड राऊंड MBBS government प्रायव्हेटचा expected Cutoff पण किती येऊ शकणार आहे ते पण अगदी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आणि थर्ड राऊंडचं शेड्यूल एक्सटेंड झालेलं आहे, हे ह्याची पण तुम्हाला डेट्स माहितीच असणार आहे, ते पण अगदी तुम्हाला मी रिवाईज करून याच्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आणि MBBS गव्हर्नमेंटचं एक कॉलेज आणि प्रायव्हेटचे जवळजवळ दोन नवीन कॉलेजेस आणि एक जुन्या कॉलेजमध्ये 30 सीट असं हे जवळजवळ 330 सीट्स ही संख्येने इथं वाढणार आहे. तर MBBSचा थर्ड राऊंडची मेरिट लिस्ट आलेली आहे. किती विद्यार्थी वाढलेले आहेत, अगदी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये सुद्धा विद्यार्थी किती जाऊ शकतात त्याच्याविषयी सुद्धा अगदी डिटेल सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, म्हणजे लक्षात येईल. तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, ही पूर्णपणे नोटीस नंबर 19 ही काल पब्लिश झालेलीच आहे CET सेलवरती. तर हा पूर्णपणे आपल्याला थर्ड राऊंडचा त्यांनी रिवाईज शेड्यूल हे पूर्णपणे ते सांगण्यात आलेलं आहे. ते एक शॉर्टली तुम्हाला मी सांगत आहे, ते तुम्ही पाहू शकता. अगदी फर्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला रजिस्टर झालेले विद्यार्थी अगदी होते जे 60,021 जवळजवळ होते आणि आता थर्ड राऊंडमध्ये त्यात ॲडिशन झालेली आहे 567 विद्यार्थ्यांची नवीन ॲडिशनल झालेली आहे. तर आत्ता थर्ड राऊंडमध्ये टोटल स्टुडंट जर आपण पाहायला गेलं तर 60,588 एवढे विद्यार्थी टोटल सध्या आहे. तर काल मेरिट लिस्ट आली त्यावरून हे पूर्णपणे कॅल्क्युलेशन काढलेलं आहे. तर चॉईस फिलिंगची डेट इथे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अगदी पूर्णपणे त्यांनी दिलेली आहे. तर आज संध्याकाळी उशिरापर्यंत सीट मॅट्रिक्स येईलच 10 तारखेला. त्यानंतर आपल्याला चॉईस फिलिंग 11 ते 14पर्यंत आपल्याला संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत करायचं आहे. आणि त्यानंतर सिलेक्शन लिस्ट ही आपली 17ला लागणार आहे, म्हणजे आपल्याला संध्याकाळपर्यंत आपल्याला फायनल आपला रिझल्ट येईल 17 तारखेला. ओके, आणि त्यानंतर जी जॉईनिंग आहे ते 18 ते 26 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत तिथं पूर्णपणे हा जॉईनिंग दिलेला आहे 18 ते 26पर्यंत. ओके, त्यामध्ये अगदी 21, 22, 23 ह्या 3 दिवस सोडून तुम्ही इतर दिवशी तुम्ही जाऊन तिथे जॉईनिंग करू शकता. हे पूर्णपणे असं शेड्यूल दिलेलं आहे. तर थर्ड राऊंडमध्ये नवीन एक गव्हर्नमेंटचं कॉलेज येणार आहे अहिल्यानगर या ठिकाणी 100 सीट्सनी, आणि जे प्रायव्हेटचं आहे SNK medical college Ahilyanagar 100 seats येणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर ह्या ठिकाणीसुद्धा 100 सीट्स येणार आहे. आणि जे वसंतराव पवार मेडिकल कॉलेज नाशिक आहे त्या ठिकाणीसुद्धा 30 सीट्स ॲडिशनल होऊनसुद्धा तिथे आपल्याला प्रायव्हेटमध्ये 230 आणि गव्हर्नमेंटचे 100 अहिल्यानगर असं टोटल 330 सीट्स एवढ्या ह्या वाढणार आहेत ह्या थर्ड राऊंडमध्ये. तर नक्कीच याच्यावरती कट ऑफवरती सुद्धा आपल्याला परिणाम पाहायला मिळणार आहे, कारण रजिस्टरची संख्यासुद्धा आपल्याला पाहायला गेली तर इथे थर्ड राऊंडमध्ये वाढलेली आहे. 567 रजिस्टर झालेली आहेत. त्यामध्ये जवळजवळ 490 मार्कवाले जे वरचे विद्यार्थी आहेत ते जवळजवळ 80 ते 83 एवढे स्टुडंट आहेत. त्यामुळे त्या कट ऑफवरती जास्त परिणाम आपल्याला पाहायला मिळणार नाही, कारण 490 प्लसवाले विद्यार्थी जवळजवळ 83 विद्यार्थी आहेत असं हे पूर्णपणे डाटा काढलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी गव्हर्नमेंटचा तुम्ही जर एक्सपेक्टेड कट ऑफ तुम्ही कालचा माझा व्हिडिओ पाहिला असेल, तुमच्या लक्षात आला असेल की अगदी एकच मार्काने कट ऑफ इथं खाली येऊ शकणार आहे, कारण कॉलेज फक्त 100 इंटेकनीच आलेलं येणार आहे. आणि प्रायव्हेटचं म्हणलं तर अगदी 1, 2 ते 3 मार्कानेच प्रायव्हेटचा सुद्धा कट ऑफ हा खाली येऊ शकणार आहे, कारण प्रायव्हेटचे सुद्धा 230 सीट्स तिथे वाढलेल्या आपल्याला दिसणार आहेत. आता सीट मॅट्रिक्स येणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला पूर्ण तुमचं लक्षात येईल की किती विद्यार्थी वाढलेले आहेत आणि सीट्स किती आलेले आहेत आणि नव्यानं रजिस्ट्रेशन झालेले विद्यार्थी आपल्याकडे ॲड झालेले आहेत. तर त्यानुसार अगदी पाहायचं झालं तर आपल्याला इथे लक्षात येईल की 83 विद्यार्थी, 490च्या वरती विद्यार्थी जे आहेत ते 83 अशी ही संख्या असल्यामुळे इथे कट ऑफवरती सुद्धा अगदी गव्हर्नमेंट प्रायव्हेटचा सुद्धा आपल्याला जास्त कमी झालेला पाहायला मिळणार नाही. तर गव्हर्नमेंटचा 1 मार्काने आणि प्रायव्हेटचा 2 ते 3 मार्कानेच आपल्याला खाली जाऊ शकणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी तुम्हाला हे पूर्णपणे अगदी कट ऑफ पण तुम्हाला स्क्रीनवरती मी सांगणार आहे. आणि तुम्ही जर कालचा व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी तुम्हाला मी सांगितलं होतं की सेकंड राऊंडचा किती होता, त्याचा SML पण सांगितला होता आणि थर्ड राऊंडचा किती गेला तोही सांगितला होता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रायव्हेटचा अगदी सेकंड राऊंडचा ओव्हरऑल मी सांगणार आहे आणि थर्ड राऊंडचा तुम्हाला स्क्रीनवरती काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कितीने कट ऑफ खाली येऊ शकतो. तर हे अगदी पूर्ण एका पेजवरती मी हे पूर्णपणे आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर प्रथम मी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सेकंड राऊंडचा प्रायव्हेटचा किती गेला होता, 476ला गेला होता. तर थर्ड राऊंडमध्ये 474पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. आणि त्यानंतर OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सेकंड राऊंडला 475ला कट ऑफ गेला होता, तर आता 473पर्यंत OBCच्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ जाऊ शकणार आहे. आणि त्यानंतर जी कॅटेगरी इथं मी काढलेली आहे SEBC, SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सेकंड राऊंडचा 475 गेला होता, तर आता 473पर्यंत कट ऑफ राहू शकणार आहे. आणि त्यानंतर NT1, NT1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 436 हा प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा गेला होता, आता 435पर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर इथे जास्त कट ऑफवरती आपल्याला परिणाम होताना दिसत नाही, कारणही तुम्हाला सांगितलेलं आहे. जवळजवळ 490 प्लसवाले विद्यार्थी, मार्कवाले विद्यार्थी जवळजवळ 83 ह्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. तर नव्याने रजिस्ट्रेशन झाल्याची संख्यासुद्धा अगदी 550च्या वरती असल्यामुळे आणि जास्त काही कॉलेज आले नाहीत, त्यामुळे सुद्धा हा कट ऑफ अगदी 1 ते 2 मार्कांनीच आपल्याला डाऊन पाहायला मिळत आहे. कम्पेअर टू सेकंड राऊंडचा जो कट ऑफ होता त्याच्यामध्ये हा थर्ड राऊंड आपल्याला 2 ते 3 मार्कापर्यंत जाऊ शकतो. आणि त्यानंतर NT2, NT 2च्या विद्यार्थ्यांचा सेकंड राऊंडचा 476 कट ऑफ गेला होता. आता थर्ड राऊंडमध्ये 474 एवढा शक्यता राहणार आहे. आणि NT3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सेकंड राऊंडचा 477 एवढा कट ऑफ होता, तर थर्ड राऊंडमध्ये 474च एवढा राहू शकणार आहे. ओके. आणि त्यानंतर जो मी काढलेला आहे VJ category, VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सेकंड राऊंडला 463वरती सीट अलॉट झाली होती आणि आता थर्ड राऊंडमध्ये 459, 459पर्यंत कट ऑफ येऊ शकणार आहे. आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सेकंड राऊंडला आपण पाहिलं तर 420ला सीट अलॉट झाली होती आणि आता थर्ड राऊंडमध्ये 418पर्यंत आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे कट ऑफ. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाहिला तर सेकंड राऊंडचा 328 एवढा राहिलेला होता आणि थर्ड राऊंडचा आपण जर एक्सपेक्टेड केला तर 317, अगदी एकच मार्कापर्यंत आपल्याला इथे कट ऑफ, सॉरी, 327, 327. ओके. तसं ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा सेकंड राऊंडला 328 एवढा होता, तर थर्ड राऊंडला 327 एवढा राहू शकणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे मी पूर्ण आपापल्या कॅटेगरीनुसार अगदी तुम्हाला मी प्रायव्हेटचा थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ किती राहू शकतो त्याच्याविषयी अगदी पूर्णपणे डिटेल सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अगदी सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की हे नवीन अगदी जो काही आपल्याला जो आलेला आहे तो वेळापत्रक, त्यानुसार मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना याची पूर्णपणे कल्पना येईल. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.